दिवसांनी लाईव्ह आलो आहे. लाईव्ह येण्याचं कारण तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्या होत्या, ज्या आपण समजा फार्मवर आपल्या गरजेच्या असतात किंवा ज्या करणं गरजेच्या आहेत, अशा गोष्टी दाखवणं गरजेचं आहे. काही काही वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी. ठीक आहे. तर कोणी अजून लाईव्हला येत नाही आहे किंवा आलं नाही आहे. एक जरी लाईव्ह आलं ना तर लगेच माहीत पडेल की okay love okay okay okay. चला तर आता तुम्हाला ओके आवाज येतोय ना? आवाज येत असेल तर मला सांगा आणि लाईक करा, लाईक करा. आवाज येतोय का? हो किंवा नाही? Yes, okay. तर आता एक आपली पिल्लं कशी मस्त बसल्यात, झोपल्यात. ठीक आहे. तर इथे एक दाखवायचा आहे विषय असा की आता आपण ऑटोमॅटिक ड्रिंकर लावलेत. तर छोटी मोठी टाकी आहे प्लस छोटी टाकी आणि इकडून कनेक्शन असं इकडे येतं. त्या टाकीतलं पाणी इकडे येऊन, कारण थंडी असते, मग थंड वातावरणामुळे काय होतं की आपल्याला पाण्याची जी गरज असते, सकाळी खूप थंड पाणी असतं, मग इकडून असं येतं, याच्यातून हीटरमार्फत इकडून पुन्हा हे पाणी कुठे जातं, डायरेक्ट फ्री रेंजला जातं. ठीक आहे. अनिकेत वरगडे, पिल्लांसाठी वेटिंग किती आहे? आता एक 3-4 महिन्याचं आहे. Shivaji Kale Boisar, okay. Next training कधी आहे? नेक्स्ट ट्रेनिंग आता आपलं जे ट्रेनिंग आहे हे आता 1 तारखेला शहापूर खर्डीमध्ये होणार आहे. म्हणजेच भिवंडीमध्ये आपलं जे शहापूर जे आहे ते खर्डी स्टेशनपासून एक 3 किलोमीटर अंतरावरती आहे. ठीक आहे. तर त्या पद्धतीने पूर्ण आपण इकडे जुगाड केलेलं तुम्हाला दिसतंय. वर फिल्टर बसवलं आहे आणि इकडे गिझर बसवलं आहे. तर त्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण नियोजन हे इथे केलेले आहे. आता हे केल्यानंतर इकडे दुसरं जे आपण जुगाड केलेलं आहे सेम दाखवतो. ॲक्च्युली मी इंस्टाग्रामला आलो होतो. शेरीची पिल्लं नाही आहेत, ती लुसीची पिल्लं आहेत. ऑनलाईन ट्रेनिंग सुरू करा. ऑनलाईन ट्रेनिंग पण आहे. ज्या 2 ट्रेनिंग झाल्या त्यांचा ऑनलाईन ट्रेनिंग आपण ग्रुप तयार केला आहे, तर आजपासून त्यांना मी फॉरवर्ड करणार आहे. आज रात्रीच फॉरवर्ड करणार आहे त्यांना. तर ते ट्रेनिंग चालू होणार आहे माझं ऑनलाईनचं. शिवाजी काळाम सर आमच्याकडे कोंबड्या आहेत, तर असतील तर द्या, विकायचे असतील तर देऊ शकता तुम्ही. खाद्याच्या भांड्याची किंमत, पाण्याची भांड्याची किंमत. खाद्याची पाण्याची भांडी लहान पिल्लं असतील तर जवळपास 180 खाद्याचं भांडं असतं. मोठं साधारण 300, 325, 320 रुपयाच्या आसपास असतं. 52 लोक लाईव्हला आहेत मित्रांनो आणि फक्त एक लाईक आहे मित्रांनो. एक लाईक फक्त बटन घ्यायचं, असं टच करायचं की तुमचं 3000 पॅन स्टॉक झाला आहे. अनिल जाधव बोलतात 3000 पॅन स्टॉक झाला आहे. खूप चांगली गोष्ट आहे. विकायचे असतील तर मला सांगा किंवा मला तुमचे व्हिडिओज पाठवा, मी नक्कीच. ठीक आहे, तर लाईक करा मित्रांनो. आता दाखवायचं झालं दुसरं तर आपण काय केलं आहे की ऑटोमॅटिक जे ड्रिंकर लावलेत, तुम्हाला इकडे 2 दिसतात, इकडे 2 आहेत, त्याचबरोबर तिकडे 3 आहेत आणि त्या साईडला तिकडे, अशा पद्धतीने आपण ऑटोमॅटिक ड्रिंकरची सेटिंग केलेली आहे. आता इकडे जे आहे हे साफसफाई करायचं काम चालू आहे. इकडे जे आहे हे सर आम्हाला 50 लाख अजून पाहिजे, ट्रेनिंग तुमच्याकडून घेतली आहे, तुमच्याकडे भांडी खरेदी करावी लागते. तुम्ही माझ्याकडे खरेदी करू शकता किंवा तुम्ही कुठेही खरेदी करू शकता, ते तुमच्यावर डिपेंड असतं. ठीक आहे. अनिल जाधव, मला व्हिडिओ टाका, बघूयात आपण कसं काय आहे, 3000 पॅन्स आहे काय. ठीक आहे. तर आमचा हिरो शेड साफ करायला मदत करत होता. आता इकडे बघत असाल तर आपल्याला शेड स्वच्छ करणं खूप असं गरजेचं असतं. का करायचं असतं? जेणेकरून आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा बॅक्टेरिया, व्हायरस किंवा माशा, मच्छर यासारख्या गोष्टी होऊ नये यासाठी. ठीक आहे. तर आपल्याकडे जे खाद्याची पोते येतात ना, त्याच्यामध्ये आपण ती वेस्टेज आहे ते भरून घेतो. इकडे बारक्या उचललं, कसा उचलतो दाखव. तर हे साफसफाई करायला थोडंसं सोपं जातं बघा. एकाच वेळेस थोडंसं स्मार्ट वर्क केलेलं कधी चांगलं बघा. एक एक ते याच्यामध्येच पूर्ण टब भरून गेलं. तर अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. आता हे पूर्ण साफसफाई करून घेतलेलीच आहे आपण. आता याच्यामध्ये काय चुना लागला मिक्स करायला. ठीक आहे. तर या भिंतीला, या भिंती ज्या असतात त्यांना खाली वगैरे सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. ठीक आहे. इकडे बघू शकताय, तर हे आपण खुरपणीचं हे केलं होतं, तुम्हाला व्हिडिओ टाकला होता याचा मी कसा. ठीक आहे. तर जे विष्ठा जी असते ही शेडमध्ये जी चिपकलेली विष्ठा असते, तर ही आपल्याला अशी साफ करण्यासाठी म्हणून अशी पद्धतीचा काय होतं, आपण एकाच वेळेस खूप जास्त प्रमाणामध्ये खाली बसून आपल्याला कमरेला वगैरे त्रास होतो, म्हणून या पद्धतीने जर असलं तुमच्याकडे तर हे जी चिकटलेली जी विष्ठा असते ती आपल्याला ह्याच्यामुळे साफ करता येऊ शकते. तुम्ही बघू शकता. हे अशी जी कोब्याला चिपकलेली असते ना ती विष्ठा क्लीन करता येते, हे बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला विष्ठा ही क्लीन करायची आहे, जेणेकरून आपल्याकडे बॅक्टेरिया व्हायरस कुठल्याही प्रकारे होणार नाही यासाठी. ठीक आहे, तर आपण हे पूर्ण मॅनेजमेंट जे आहे हे आपण ट्रेनिंगमध्ये शिकवतोच आहे, पण लाईव्हमध्ये पण आपण सगळ्या गोष्टी सांगतो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारे गोष्टी ज्या आहेत ह्या तुमच्यापर्यंत पूर्ण पोहोचता आल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट मी सांगितली होती की बांबू बघा, बांबूच्या ठिकाणी आपण पाईप लावला आहे, तर पाईप जरी असेल, पाईप खराब असेल तरी तुम्ही असा जो आहे हा असं फिरू शकता, ह्याच्याने तुम्हाला भरपूर असा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तर ह्यासाठी आपण ह्या गोष्टींचा वापर करत असतो. ठीक आहे, दुसरी गोष्ट सांगायची झाली तुम्हाला तर दाखवतो. आता तेलाचे डबे वगैरे हे थोडंसं आता हे बघा, अंडी पण आपल्याकडे चालू झाल्यात, ज्या कोंबड्या आहेत त्यांनी आता अंडी चालू केल्यात, तर त्या इकडे बघू शकता आपला हा पक्षी. तर बराच पक्षी हा आता आपण काय केलं आहे की इकडे स्प्रिंकलरची सोय केलेली आहे, जेणेकरून पक्ष्यांना थंड वातावरण होऊ नये यासाठी. ठीक आहे, तर स्प्रिंकलर लाईट गेली त्याच्यामुळे आता पण तुम्हाला इकडे दिसेल पूर्णच्या पूर्ण थंडावा केलेला आहे, म्हणजे तुम्ही बघताय तर आताच इकडे तुम्हाला ओलावा दिसत असेल, चमकत असेल पूर्ण बघा इकडे. तर हे पूर्ण ओलं दिसतंय तुम्हाला इकडे. तर हे ओलं आपण स्प्रिंकलर लावलं, एक स्प्रिंकलर लावला आहे, इकडे स्प्रिंकलर लावला आहे, इकडे लावला आहे, टोटल 6 स्प्रिंकलर लावलेत. आणि तुम्हाला पक्षी ह्या ठिकाणी तुम्हाला असं उकळताना वगैरे दिसतोय. तर ह्याचं रिझन मित्रांनो की इकडे ना मस्त आपण हे लावतोय, जेणेकरून स्प्रिंकलर लावल्याने काय होतं की पक्ष्याला थंडावा तयार होतो आणि पक्षी थोडा स्ट्रेसमध्ये कमी जातो. म्हणून 12 ते 4च्या आसपास त्यांना पूर्णपणे स्प्रिंकलर वगैरे लावून तुम्ही त्या गोष्टी करू शकता. आता खाद्य टाकायची वेळ झालेली आहे, थोड्या वेळात खाद्य टाकूयात. गरमी जास्त आहे त्याच्यामुळे खाद्य टाकत नाही आहे, जे आहे ते शिल्लक ते खाद्य खातोय पक्षी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो पूर्ण आमचं नियोजन चालू आहे. आजोला बी पाहिजे भेटून जाईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालू आहे. बाकी तुम्हाला काय अडचणी असतील तर त्या तुम्ही विचारू शकता किंवा ट्रेनिंगच्या माध्यमातून तुम्ही त्या घेऊ शकता. तुम्हाला भरपूर अशा आयडियाज आपण देण्याचं काम करत असतो. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो. कमी वेळामध्ये तुम्हाला जी माहिती दिली ती कशी वाटली ते ठीक आहे. काय एवढं सगळं समजावतो, सगळ्या गोष्टी करतो, तरी तुम्ही सगळी माहिती फुकटमध्ये देत असतो. इथे सगळ्या गोष्टी नीट समजवत असतो, व्हिडिओमार्फत सांगत असतो, पण तुम्ही लाईकसुद्धा करत नाही मित्रांनो. तर तुम्ही लाईक करा. एवढे जण लाईव्हला असताना फक्त 8 लाईक येत आहेत. ठीक आहे, हे बघा इकडे ऑटोमॅटिक ड्रिंकर लावले. तर ऑटोमॅटिक ड्रिंकरचा फायदा असा असतो की तुम्हाला पक्ष्यांना पाणी हे संपल्यावर तुम्हाला टाकायची गरज पडत नाही. इकडे ह्या पद्धतीने डालके आणलेले आहेत. तर याचा फायदा असा असतो की आजारी पक्षी असतो तो ठेवू शकता किंवा कोंबडी, एक कोंबडी 10, 15, 20 पिल्लं अशी तुम्ही बाहेर ठेवू शकता. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने तुम्हाला नियोजन करणं खूप असं गरजेचं असतं. तर ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो. असेच नॉलेजेबल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि जर तुम्हाला ट्रेनिंग वगैरे घ्यायचं असेल तर आपल्याला आपल्या ह्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ येतात, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही ट्रेनिंग बुकिंग करू शकता. धन्यवाद मित्रांनो.